जालना बडोदा तांगडा येथे घरगुती गॅसचा स्फोट घरातील साहित्य जळून खाक जालना जिल्ह्यातील भोकरदान तालुक्यातील शेतकरी शांताराम गोविंदा तांगडे यांच्या घराला दिनांक सहा एप्रिल रोजी रात्री साडे दहा सुमारास गॅसची गळती होऊन भडका झालाय याविषयी सविस्तर माहिती अशी की शांताराम गोविंदा तांगडे हे आजूबाई संस्थान आणवा येथे दर्शनासाठी गेले असता सदरची घटना घडली आहे यावेळी शेजाऱ्यांनी जाळ पाहून घराकडे धाव घेत आग्रिजवण्याचा प्रयत्न केला मात्र गॅसने भडका घेतला होता व या भडक्यामध्येच घरात ठेवलेले पेटीतील दोन लाख साठ हजार रुपये व दहा ते बारा क्विंटल डॉलर हरभरा गहू आणि संसार उपयोगी साहित्य असे एकूण चार लाख रुपयांचे नुकसान या शेतकऱ्याचे झाले आहे भाऊ मला सांगा काय नुकसान झालं आणि कशानं झालं काय नाव तुमचं मी शांताराम गोविंद तांगडे मी आजूबाईच्या स्वारीला जायला होतो घरात गॅस न स्कॉट घेतला काय काय नुकसान झालं यामध्ये किती नुकसान झालं दोन अडीच दोन लाख सात हजार रुपये जळाले काही वस्ता भावी जळाला सर्व धान्य हरभऱ्याचे कट्टे होते तीस कट्टे तीस कट्टे जळाले भरपूर काही असं नुकसान झालं नुकसान झालं पंचनामा वगैरे केला का कोणी कोणी आलं होतं का आता येणार आहे का भाऊ मला सांगा काय झालं काय नाव तुमचं माझं नाव गणेश विश्वनाथ तांगडे ओढत hmm. तांगड्याचा रहिवासी रात्री इथं आमचं भाऊ शांतीनाथ गोविंदा तांगडे यांच्या घरात गॅसमुळं स्फोट झाला मी hmm. तिकडे घरी होतो आणि मला ते कळालं आणि मी आलो इकडं तर एकदम जाळ झालेला होता घरी कोणीच नव्हतं ते ते कुठं गेलेले होते ते आजोबाईच्या यात्रेनिमित्त तिकडे गेले होते आणव्याला गॅस गॅसनं पेट घेतला त्यावेळेस तुम्ही काय केलं मग मी आलो तस दरवाजा तोडला कुलूप तुटत नव्हती तर मी डायरेक्ट लात घातली त्याला तुटला मी गेलो मग आतमध्ये डायरेक्ट गॅस उचलला बाहेर पेटला ते चक्क विजला नंतर जाळ काही विजत नव्हता पण मग आरडाओरडा केल्यामुळं इथं पांडे सरकार एक इथं बारोटे कंपनी त्याच्या ते आले मग एक गणिमत हाऊत भरलेले होते पाणी होतं बरंच त्याच्यामुळं ते कवर झालं यात मग घरातलं काही नुकसान वगैरे झालं नुकसान झालं ना बरं काय नुकसान पैसे होते दोन लाख साठ हजार रुपये ते हे झाले ते कडुळे होते काही ठेवलेले ते काही आता सापडत नाही काय अन्नधान्य वगैरे होत का धान्य ते हरभर नुकसान झालं हरभर गहू डाळी धुळी घरात काय जे असलं ते पेटलं सगळं पूर्णपणे पेटलेलं पंचनामा वगैरे करण्यासाठी कोणी आलं का आता येतो ते फोन लावलं ताई मला सांगा तुमच्या घराशेजारी घर जळालं कशानं जळालं तुम्ही प्रत्यक्षदर्शिनी होता का काय नाव तुमचं त्यांच्या शेजारी राहतो ज्यावेळेस जाळ झाला त्यावेळेस आवाज आला एकदम भयानक आवाज आला आवाज सगळे ओरडत होते काय झालं म्हणून आम्ही बघितलं तर पूर्ण जाळ होता येऊन बघितलं सगळे पाणी घेतलं विजवलं गॅस सगळं घरातलं पूर्ण जाळ आलं काय सुद्धा घरात राहिलेलं नाही बघा गॅस घेऊन कोणी वाचवलं काय गणेश तांगडे यांनी वाचवलं आम्हाला काहीच कळत नव्हतं काय करावं म्हणून सगळं दूर उकडं कायच नव्हतं आई त्यांची वरडत होती वडील रडत होते काय म्हणजे पूर्ण घरात पाणी सगळं आम्ही भिजवलं कमीत कमी वीस पंचवीस जण होतो आम्ही इथं कोणी बाडले गे कोणी कळशे घे कोणी काय घे आम्हाला व्हिडिओ काढता आला नाही काय नाही काही सुद्धा समजत नाही कोणाचे फोन सुद्धा काहीच नाही सगळं धिंगणं झाला सगळा ते कुठं जायला होते घरचे लोक ते आजोबाईच्या संघाला जायला होते घरी कोणी नसताना कुलूप लावलं होतं कुलूप ते गणेश तांगड्यांनी डायरेक्ट तोडलं लातांनी मागून दरवाजा तोडला आम्ही दे, माझ्या देरानी माझ्या नवऱ्यानी सगळ्यांनी आम्ही धावपळ केली गॅस न हो, सगळं नि झालं बघा काय दुसरं काय नाही गॅसनी सगळं झालंय झालं त्यावेळेस सगळे म्हणजे काय सुचतच नव्हतं डायरेक्ट सगळे कपडे त्यांच्या घरात काय सुद्धा खायला सुद्धा काय राहिलं नाही बघा त्यांचं काहीतरी झालं पाहिजे काय सुद्धा राहिलं नाही सगळं जळून झालं गरीब लोक आहे ते माझी एवढीच विनंती आहे खूप कष्ट करतात ते असं व्हायला नको होतं सगळे धावले पण काहीच उपयोग झाला नाही एकदम सगळं जाळ कुठं दूर सगळं काहीच म्हणजे काहीच कळत नव्हतं मी स्वतः मांडवळ्यानं बघितलं रात्रभर कोणी झोपलं नाही काय खाल्लं नाही काय नाही सगळे तशीच तशी बसलेली आहेत सगळे आता काय मागणी आहे तुमची आमची मागणी हीच आहे एवढं जे झालं तेवढी सगळी भरपाई करून द्या त्यांच्या घरात भरपूर पैसा होता सोनं सोननानं घरीच ठेवून गेले होते ते जात्राना जायचं म्हणून ते काय घालून गेले नव्हते तिच्या लग्नासाठी त्यांनी पैसे सुद्धा घरात जुळून ठेवलेले होते